डागल्या जाणार आहे. आणि काय चाललंय हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. हिंगोलीचा जर मटक्याचा अड्डा, दारूचा अड्डा, रेती माफियाचा अड्डा करायचा असेल तर संतोष बांगरच्या माणसाला, भावाला निवडून द्या असा मी लोकांना आवाहन करतो. आणि हिंगोलीत गेल्या अकरा वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा मी आमदार आहे. बाबारावजी बांगर हे सुद्धा पाच वर्ष नगराचे अध्यक्ष होते. हा आमचा कार्यकाळ या हिंगोलीच्या जनतेनं पाहिलेला आहे. म्हणून हिंगोलीची जनता ही दूधखुळी नाही. संतोष बांगरांचा भाऊ हा तिसऱ्या नव्हे चौथ्या नंबरवर जाईल अशी लोकां म्हणजे लोकांना निश्चित रूपानं माहिती आहे. जो नळाचं पाणी हिंगोलीकडे येणार, सिद्धेश्वर धरणापासून हिंगोलीपर्यंत येणार पाणी या पाईपलाईन मधून जर भोकाड पाडून दहा वर्ष दहा दहा पंधरा पंधरा एकर भुईमुग जर हा घेत असेल, याच्यापेक्षा पाप दुसरं काय? आणि लोक तर पानपोळे लावतात लोकांना पाणी पिण्यासाठी, आणि हे जर आमच्या पिण्याचं पाणी जर शेतीला वापरू लागले तर यांना ईश्वर सुद्धा माफ करणार नाही, हे निश्चित रूपानं आज सांगतो.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.